काय नाव तुमचं म्हटलं?
वृषाली मानकर.
कुठे राहणार?
मोर्शी.
मोर्शी पाडा.
हो.
अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्हा नाही, महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
बरं, सांगा तुम्हाला कशा पद्धतीची तकलीफ होती बा?
टाचा दुखत होते.
हां, टाचा दुखत होत्या.
हा, टाचा चालताना त्रास होत होता.
बरं, कधीपासून?
2 महिन्याच्या आधी, म्हणजे 5-6 महिन्याच्या आधी.
कधीपासून त्रास होता तुम्हाला पूर्वी?
तरी जुलैपासून.
जुलैपासून.
हं.
मग याच्याबद्दल तुम्ही दवाखान्यात दाखवलं असेल?
दाखवलेला.
काय सांगत होते?
काही नाही, पेनकिलर गोळ्या देत होते.
नाही, आजार काय आहे बा सगळे सांगले का डॉक्टर?
आजार हाड वाढलं म्हणून.
बाकीचं हाड वाढलं म्हणे.
हम्म.
बरं, इतर काही इलाज केले असतील तुम्ही?
हो.
बाकी ॲलोपॅथिक वगैरे ते? काही
घेतलं ना, आयुर्वेदिक घेतलं आणि ॲलोपॅथिक घेतलं. ते विश्वकर्मा.
काही आराम नाही दाखवला? हां, काही आराम नाही दाखवला?
आराम नाही.
पुन्हा तसं होतं का थांबत होतं?
आणि त्यांनी सांगितलं होतं लीच लावा म्हणून.
बरं, ते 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 जव जव लावा.
तर हां, लीच लावायला सांगितलं तर ते लावलं नाही तो.
बरं. बरं, त्या लावल्या नाही. बरं, आता हे आपलं कसं माहीत पडलं तुम्हाला? म्हणजे तुम्हाला हे काही मस्त लेपाचं कसं माहीत पडलं?
आराम झाला यांनी लगेच.
माझी माहिती कशी झाली?
माहिती ताईकडनं.
अच्छा, तुमच्या घरचे मेंबर पहिले पेशंट असेल कोणी?
हां. हो.
बरं, आता आपण एक महिन्यात औषध दिलं तुम्हाला.
हो.
एक याच्यावर एक मलम बनवून दिला, पोटाचं औषध दिलं. पहिल्यात आणि आजच्या दिवस याच्यात किती चेंज आहे?
आणि बेल्ट. तरी 60%.
60 पैसे फरक आहे.
60-70%.
आपण 50 पैसे पकडा.
हो.
हां, आपण तुम्हाला 3 महिने सांगितलं, आपण एकच महिना औषध दिलं फक्त.
हो.
बरं, कसं वाटलं तुम्हाला ट्रीटमेंट?
चांगलं आहे ना.
चांगली वाटली, व्यवस्थित आराम झाला.
हो.
पुढे आता औषध चालू आहे.